नर्मदे हर. या ठिकाणी बघा, एक सकाळी सकाळी इथून आहे ना आम्ही आहे ना इथे राहिलो होतो बाबांच्या इथे या ठिकाणी. आणि बनेटावरून आम्ही आहे ना या ठिकाणी निघालो. इथे आहे ना एका आश्रमावरती आहे ना इथं महिलांना आहे ना जो पंचमुखी हनुमान आहे ना या ठिकाणी, तर इथं महिलांना आहे ना इथे महिला राहिली होते, माता राणी आणि हे बाबा होते. बाबांनी आहे ना भरपूर अशी सेवा केली. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर बाबा. तर हा बघा आमचा असा मार्ग आहे, ह्या मार्गे आलो होतो. आणि इथे एक आश्रम आहे, तो आश्रमावरती आहे ना हा बनेटा गावामध्ये मैया किनारी आश्रम आहे. आणि ह्या आश्रमामध्ये आहे ना महिला म्हणजे महिलांना आहे ना तिथं आहे ना रात्रीची ना विश्राम व्यवस्था नाही आहे. पंचमुखी हनुमान आहे म्हणून त्या ठिकाणी आहे ना इथं महिलांसाठी आहे ना हे आपल्या सर्व आहे ना परिक्रमावासी यांनी आहे ना लक्षात घ्यावं की ह्या बनेटा गावामध्ये आहे ना आपल्या महिलांना चान्स नाही आहे, महिलांना आहे ना तिथे थांबून देत नाही आहे. आणि त्याच ठिकाणी त्याच्यामुळे आहे ना इथे एक समोर एक आहे ना बाबा होते, तिथे आहे ना एक महिला तीन जण आणि आम्ही तीन जण त्या आश्रमामध्ये थांबलो होतो. असे आम्ही 6-7 जण. आणि हा आमचा का परिक्रमा मार्ग आहे, ह्या मार्गे आम्ही सरळ हा आमचा मार्ग आज सकाळी सकाळी आम्ही निघालो आहे. आज आहे 8 तारीख, 8 तारीख आहे, 8/1/2026 आजचा दिवस हा 8 तारखेचा आहे. आज आम्ही सकाळी मैया किनारे निघाले. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पण बनेटावरून आल्याच्या नंतर आहे ना आपल्याला ना या ठिकाणी आहे ना एक राईटला आहे ना, लेफ्ट साईडला न जाता आपल्याला राईटला आहे ना सुडनिया गाव हे आपला नर्मदा परिक्रमा इकडे न जाताना आपल्याला आहे ना हा मार्ग आहे ना या ठिकाणी आपल्याला हा सुडनिया गाव या ठिकाणी हा मार्ग आपल्याला या ठिकाणी ह्या मार्गे आपल्याला आपली नर्मदा परिक्रमा ह्या मार्गे आपल्याला पुढे चालायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आपण श्यामनगरमध्ये आलेलो आहे. श्यामनगरवरून आपल्याला आहे ना डाव्या हाताला एक सुडनिया गाव आहे, इथे श्यामनगर आहे या ठिकाणी. आणि हा आपला श्यामनगरमध्ये आपण आपला नर्मदा परिक्रमा मार्ग या ठिकाणी नर्मदे हर. हे बघा हे
ये नदी का नाम कौन सा है?
ये तो खतरा है.
नहीं नहीं, ये अभी हमको
ए अरे या ठिकाणी बघा आपण आहे ना हातनूर या गावामध्ये, ह्या हातनूर या गावामध्ये आहे ना उत्तरवाहिनी परिक्रमा आहे ना मार्ग आहे हा उत्तरवाहिनीचा. ज्यावेळेस आपण उत्तरवाहिनी परिक्रमा करतो ना 20-25 किलोमीटरची, तो मार्ग आहे हा हातनूर. नर्मदे.
नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना, तर आपण हातनोर गावामध्ये आहे ना, हातनोर गावामध्ये आपल्याला आहे ना एक चाय आणि बिस्किटी चाय प्रसादी घेऊन आम्ही आहे ना हातनोर गावातून पुढे निघालो. आणि खरोखर हातनोर गाव या लोकांनी आहे ना परिक्रमावासी यांना भरपूर सेवा देतात या ठिकाणी मस्त अशी. आणि MP Madhya Pradesh हा सिरोहोत जिल्हा आहे, याच्या MPमध्ये भरपूर सेवा देतात. आणि प्रत्येक नर्मदा मैया किनारे जेवढे आहे तेवढे जेवढे गाव नर्मदे जेवढे गाव असेल तेवढे सेवा देतात या ठिकाणी. नर्मदे अरे या ठिकाणी आपण सरदार नगरवरून आल्याच्या नंतर हा जो आहे ना हा आपल्याला जीत मार्ग आहे, हवे सोडून द्यायचा. इथे आहे ना पूर्ण गेट आहे, गेट लावून टाकलेलं आहे. हे फक्त आहे ना याच्यासाठी लावले का जे आहे ना गाया बिया येतात ना याच्यासाठी आतमध्ये हे गेट लावलेले आहे. बाकी याचं दुसरं कारण काहीच नाही आहे या ठिकाणी. आणि हा आपला परिक्रमा जीत मार्ग आहे या ठिकाणी. नर्मदे
सूर्यकुंड गेलं ना मागं.
आणि मुरली वाजवून सर्वांचं थोडंसं मनोरंजन करतात. हे यांचं इकडं छोटीशी कुटी आहे, त्याच्यामध्ये यांनी केलेलं आहे.
नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना ह्या ज्या आहे ना आपण जे शिवराजसिंग चव्हाण यांचं गाव आहे जैत, या ठिकाणी हा महानर्मदा गाव आहे. महाकालेश्वर म्हणजे महाकाल मंदिर आहे या ठिकाणी. आपण महाकाल मंदिरापासून पुढे आलेलो आहे ना, हा महानर्मदाजी घाट आहे हा. या ठिकाणी आपण आता घाटावरती आलेलो आहे. हा घाट आहे. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी आपण आहे ना आत्ता आहे ना या जैत गावामध्ये, जैत गावामधून आपल्याला नर्मदा मैयाचं आपण दर्शन घेतले. आणि या ठिकाणावरून आहे ना आपल्याला जो नर्मदा तट आहे ना, हा जो किनारा आहे ना, असा किनारा आहे ना एकदम चिटकून मैया असल्यामुळं थोडंसं किनाऱ्याला जायला आहे ना रोड नाही या ठिकाणी. आपण आता एक नन्नूर गावाला पुढे आहे ना या ठिकाणावरून जाणार आहे. आणि हा आपला एक घाट बनवला या ठिकाणी. शिवराज चव्हाणचं गाव आहे हे. आपल्याला आहे ना जो केंद्रीय मंत्री आहे केंद्रामध्ये शिवराज चव्हाण MPचे, त्यांचं हे गाव आहे या ठिकाणी. आपण तिथे त्यांच्या गावात जैत गाव. नर्मदे या ठिकाणी आपण आहे ना नांदनूर या गावामध्ये आलेलो आहे. आपण आहे ना बनेटापासून आहे ना आज सकाळी जे बनेटापासून जे पंचमुखी हनुमान मंदिर त्या आश्रमापासून जे चालायला सकाळी सुरुवात केली आजच्या 8 तारखेला, तर नांदनूर गावामध्ये आलो आहे आपण या ठिकाणी. आणि आपल्याला महाकमेश्वर महादेव मंदिर आहे या ठिकाणी. आणि आज आपल्याला आत्ता 12, 12:15चा टायमिंग झालेला आहे या ठिकाणी. आज या सकाळवरून आपण चालत चालत जवळजवळ एक 22 ते 23 किलोमीटर अंतर पार करत आपण या ठिकाणी आलेलो आहे. हा आपला परिक्रमा मार्ग आहे. या मार्गे आपली जी रोड आणि तटामार्गे परिक्रमा चालते या ठिकाणी आपण आलेलो आहे. नर्मदे नर्मदे. या ठिकाणी बघा आपण आहे ना भोजन प्रसादी आहे ना घेऊन आहे ना या ठिकाणी आपण आलेलो आहे. आणि इथं सुंदर असं आहे ना, खरोखर सुंदर आहे. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं ना नर्मदा मैया बघा समोर आपण या ठिकाणी आपण बघा हे नर्मदा मैया नांदनोर. आणि इथे एका महाकामना हे बघा या ठिकाणी पाहू शकता आपण मैया. आणि खरोखर मैया तर या ठिकाणी बघा नर्मदे यार बघा हे वा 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 वा, सुंदर असं दर्शन घ्या नर्मदे.
केली 1 रुपया, 1 रुपया जिऱ्याची कमालच केली. मी म्हणलं, कसं काय असं गाडी माझ्यासारखं तर किती का पिन असले जिऱ्या.
ते या ठिकाणी आपण आहे ना नांदनेर गाव पास करून दुपारचे भोजन प्रसादी घेऊन आहे ना पुढे आपण या मार्गाने आहे ना कुसुमखेडा या ठिकाणी या ठिकाणावरून पुढे आपल्याला आपला जो परिक्रमा मार्ग आहे आपण पुढे तसंच पुढे आपण कुसुमखेडा आपल्यापासून आहे ना 3 किलोमीटर अंतर आहे. 3 किलोमीटर अंतर पार करून आपण पुढच्या मार्गाला मार्गस्थ होणार आहे. या ठिकाणावरून आपला हा ना परिक्रमा रोड आहे. नर्मदे नर्मदे. या ठिकाणी आपण नांदनेर पास करून आल्याच्या नंतर आपल्याला असा एक चौक लागतो. या चौकामधून आपल्याला आहे ना हा जो आहे ना इकडं नर्मदा मैयाचा ब्रिज आहे, ब्रिजच्या पलीकडं हा रोड म्हणजे गाव आहे. आणि हेच आपल्याला हा सरळ मार्ग पकडायचा आहे. या ठिकाणी कुसुमखेडा, कुसुमखेडा आणि अरकच्चा या ठिकाणी आपल्याला असा हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे आणि नर्मदा परिक्रमा मार्ग जोपर्यंत आम्ही चाललो आहे ना सर्व सिमेंटीच रोड आहे. आणि हा नर्मदा परिक्रमा मार्ग जो बनवला आहे ना खरोखर चांगला मार्ग आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला आहे ना उजव्या हाताला जर पाहिलं ना आपली आहे ना नर्मदा मैया आहे. आणि आहे ना तसंच आपण आहे ना हे समोरून हळूहळू हे जर पुढं आल्याच्या नंतर जो <clears throat> आपल्याला सिमेंट रोड होता ना तो संपलेला आहे सिमेंटी रोड. आणि थोडासा काय आपल्याला इथे कच्चा रोड लागलेला आहे, पुढे पण लागेलच आपल्याला रस्ता चांगला, पण इथे जरा थोडासा खडीचा रस्ता असल्यामुळे ना थोडं काही आपले बिना चप्पलचे पण परिक्रमावासी असतात आणि त्यांनाच थोडी तकलीफ होईल, नाहीतर रस्ता हा आहे ना चांगला आहे. थोडासा पॅसेज एखादा काही कारणास्तव राहत असतो, त्याच्यामुळे तो बनवला नसेल. आणि आपल्याला थोडं पुढं आल्याच्या नंतर लगेच आपल्याला पुढे सिमेंटी रोड भेटतो. आणि ह्याचे परिक्रमावासी रोड आहे ना हा MP मधून आपण आहे ना उत्तर तटामार्गे चाललेलो आहे सिरोहत जिल्ह्यामधून. आणि आपल्याला शिवराज चव्हाणचं हे जे आहे ना इथं जो शिवराज चव्हाणचं गाव आहे या ठिकाणी शिवराज चव्हाणचं गाव जैत आणि ते ह्या कारणामुळं आपल्याकडे खरोखर इथे ना रोड चांगले आहेत. रोड रस्ते जे मोठे रोड, छोटे रोड, बाय रोड, त्यांना जे उपरोड जॉईंट होतात ते रोड, हे सर्व रोड आहे ना खरोखर. आणि परिक्रमा हा मार्ग आहे ना कसं आपल्याला आहे ना जो तटामार्ग जो बनवला गेला ना परिक्रमा मार्ग रोड बनवला आहे हा एक गव्हर्मेंटने. जोपर्यंत इथे आहे ना शेतकऱ्यांनी जो मार्ग दिला आहे ना बनवायला तोपर्यंत एक मोठा असा परिक्रमा मार्ग गव्हर्मेंटने बनवला आहे. नर्मदे यार या ठिकाणी आहे ना आपण कुसुमखेडा या गावामध्ये आहे ना आलेलो आहे, आता एंट्री करतोय. आणि हे नर्मदा तटाला सर्व जेवढी गावं आहेत ना जेवढी मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून सर्व नर्मदा तटाला आहे आणि तटामार्गेच आम्ही चाललेलो आहे या ठिकाणी. नर्मदे नर्मदे या ठिकाणी बघा ही जी आहे ना भाताची आहे ना सर्व शेती आहे, इथं भाताची आपण खाचरं म्हणतो ना त्याप्रमाणे सगळं इथं आहे ना भाताची खाचरं आहेत या ठिकाणी. आणि इथं आहे ना भात जास्त होतो या भागामध्ये. आणि हा बरोबर नर्मदा मैया तटावरती आहे ना भात जास्त म्हणजे आहे ना भरपूर असा भात होतो या ठिकाणी. आणि भाताच्या नंतर इथे बघा ना यांनी या ठिकाणी आहे ना पाणी तर भरपूर आहे यांना. हे जे आहे ना हरभरा आहे ना साधा हरभरा केला आहे. साधा हरभऱ्याच्या नंतर आपल्याला इथे आहे ना विश्वशक्ती एक आहे ना आश्रम आहे या ठिकाणी रस्त्यावरती. या आश्रमावरती आपण आलेलो आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हा आश्रम आहे विश्वशक्ती या ठिकाणी. नर्मदे नर्मदे या ठिकाणी भारकच्छ या गावामध्ये ना आपण आहे ना त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि या आपण आहे ना आपल्याला इथे तीन आश्रम आहेत.
एक खेडापती आहे, एक राम मंदिर आणि एक धर्मशाळा आपल्याला अशा या आहे ना भारगच्छ या गावामध्ये एंट्री केल्याच्या नंतर आपल्याला आहे ना या ठिकाणी 3 आश्रम लागतील. आणि आम्ही सध्या आमची जी आहे ना आज 8 तारीख, 8 तारखेमध्ये आम्ही आहे ना बनेटा येथून आम्ही भारगच्छ आमचे आहे ना कमीत कमी एक 30 ते 35 किलोमीटरच्या आजच्या रनिंग आहे. आजच्या रनिंगमध्ये आम्ही भारगच्छ या ठिकाणी आलेलो आहे. नर्मदे
लय तुम्हाला माझं फळ दे.
भारगच्छ गावामध्ये, हे भारगच्छ गाव आहे. सिद्धेश्वर आश्रम आणि राम मंदिर आश्रम या ठिकाणी आम्ही आहे ना
हा नर्मदे हर. उधर जाना है.
नर्मदे या ठिकाणी बघा, इकडे ह्या आहे ना ह्या रोडला आहे ना आपल्याला 2 आश्रम आहे, एक राम मंदिर आणि एक सिद्धेश्वर. या ठिकाणी आपण इथे 2 आश्रम आहेत. नर्मदे ठिकाणी आपण आहे ना तर राम मंदिराच्या या ठिकाणी धर्मशाळेच्या सोडून पुढे आल्याच्या नंतर आपल्याला राम मंदिर सरळ सरळ जी गल्ली लागेल ना, जे जो रोड आहे ना, रस्ता आहे ना, हा राम मंदिर या ठिकाणी होतो. नर्मदे या ठिकाणी बघा हे राम मंदिर आहे आपण. नर्मदे नर्मदे यार. या ठिकाणी बघा आपल्या ना आम्ही आहे ना 8 ते 10 जण आहे ना राम मंदिर या ठिकाणी आलेलो आहे. आणि हा पोरगा आमचा आहे ना आसन लावतोय मस्त.
नर्मदे हर, राम मंदिरामध्ये आसन लावले.
बघा
नाही नाही नाही, राम मंदिरात आसन लावले.
आसन लावतोय
हा हा, एक आठ एक रूप चांगलं व्यवस्थित घेतलं नर्मदा मैया रूप तुम्हाला लगेच सकाळी उठलं की दिसन.
आणि एक चांगला आहे. हा या ठिकाणी,
हा हा.
या ठिकाणी बघा मस्त. नर्मदे यार. वा नर्मदा मैया, तुम्ही या ठिकाणावरून आपण मस्त बघू शकता या ठिकाणी. हे बघा. राम मंदिर या ठिकाणी, राम मंदिर
हाँ जी.
भारगच्छ या गावामध्ये आपण आहे ना या ठिकाणी MP Madhya Pradesh Sirohi जिल्हा या ठिकाणी. आणि मस्त आहे नर्मदा मैयाच्या तटावरती आश्रम आहे आपल्याला हा आश्रम. आणि राम मंदिर मस्त देव आहे. राम मंदिराचं एक आहे ना देवस्थान आहे या ठिकाणी आपल्याला आश्रम आहे. आणि ह्या आश्रमाच्या इथं आज रात्रीची आमची विश्राम व्यवस्था आहे. आणि इथे मस्त गुलाबाची झाडं बिडं एकदम मस्त लावलेलं आहे. आणि हे आमच्या राम मंदिराच्या या ठिकाणी आहे ना जो आम्ही बरोबर मैयाच्या तटावरती हाच आमचा समोरासमोर जर तुम्हाला पाहिलं तर या ठिकाणी आपण पाहू शकता हा किनारा आहे. आणि इथे आहे ना सर्व किनाऱ्यावरती आहे ना या ठिकाणी आपण जर असं राऊंड पाहिला तर हे तुम्ही जर पाहिलं ना या ठिकाणी तर इथे जे व्हाईट कलरचं दिसतं ना सफेद कलर, तिथंसुद्धा एक मंदिर आहे, तिथंसुद्धा आपल्याला घाट आहे या ठिकाणी. इथेसुद्धा आपण घाटावरती जायचं म्हणलं तरी या ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा आपल्याला इथं मार्ग आहे घाटावरती जाण्यासाठी, पुढून आपण जाऊ शकतो. ह्या इथे पण घाट आहे आपल्याला जाण्यासाठी, इथं पण बनवलेलं आहे राम मंदिराच्या या ठिकाणी घाट बनवला आहे आपल्याला जाण्यासाठी.
हो, घ्या नर्मदा मैयाचं दर्शन.
आपण ह्या तटावरती आहे आणि ह्या तटावरती आपल्याला हे बघा ना, हे कावळ्यांचे टाईप म्हणजे हा जो हे आहे ना कावळे नसून आहे ना, हे आहे ना पानबुडे आहे, म्हणजे पानबुड्याचे बदकसारखे आहे ना ते पक्षी आहेत.
आलं का?
आणि ह्या तटावरून आहे ना पूर्ण किनारा असल्यामुळं चालायला जागा नसल्यामुळं इथे आहे ना तटमार्ग आहे ना थोडा प्रॉब्लेम होतो ह्या तटमार्गे जाण्यासाठी.
क्या जा रहा है? पानी में क्या जा रहा है?
इकडं तटमार्ग म्हणजे जाण्यासाठी आपला किनारा नसल्यामुळं त्या साईडला जर आपण त्या मार्गे जर गेलो तर पूर्ण आहे ना किनारा म्हणजे तटमार्गे आपण चालू शकतो.
कचरा कचरा.
या मार्गे म्हणजे पूर्ण जर बिलकुल तटमार्गे जर आपल्याला चालायचं जर म्हणलं ना किनारा बरोबर खेटून जर चालायचं म्हणलं ना या ठिकाणी तर आपण आहे ना या ठिकाणावरून आहे ना चालू शकत नाही. बघा त्या ज्या पानबुड्या बसल्या त्या ठिकाणी जर आपण पाहायचं म्हणलं ना तर बसल्या त्या ठिकाणी बघा, म्हणजे त्या एका ठिकाणी जाऊन मस्त पैकी बसल्या. ह्या ज्या नर्मदा मैयाची कृपा आहे इथं जर पाहिलं तर ह्या.
नर्मदे हर. हे घ्या, मैयाचं दर्शन घ्या.
आणि जर आपले जर हे नर्मदा मैयाचं तुम्ही कोणतंही जल बघा, ह्या जलमध्ये आहे ना एकही आपल्याला कोणतीही जलपर्णी दिसणार नाही तुम्हाला. एकही एवढं स्वच्छ आणि सुंदर हे नर्मदा मैया आहे या ठिकाणी जर पाहिली तर आपण. आणि ह्या नर्मदा मैयाच्या परिक्रमेचे आम्ही आहे ना एक आहे ना म्हणजे आम्हाला एक भाग्य लाभले का आम्ही एक नर्मदा मैयाची परिक्रमा करतो आहे. आम्ही परिक्रमावासी आणि सर्व परिक्रमावासी चालत परिक्रमा करतात. हे नर्मदा मैयाच्या जी परिक्रमा करतात हे आमचं भाग्य आहे या ठिकाणी.
ते बघाय कसं काय आता.
या ठिकाणी जे भाग्य आहे आमचं आम्ही नर्मदा मैयाची परिक्रमा करतो आहे. आणि ह्याच ठिकाणी आम्ही आज रात्रीची विश्राम व्यवस्था हे राम मंदिर आहे ना या ठिकाणी आमची रात्रीची आहे ना विश्राम व्यवस्था आहे. आणि आम्हाला जे नर्मदा मैयाच्या बरोबर तटावरती येते आपण जर पाहिलं ना, आज हे आम्ही जिथं उभं आहे त्या ठिकाणीच आमचा जो नर्मदा मैयाचा जर आपण पाहू शकतो इथं उभा आहे.
नर्मदे हर, सुखी रहो जिंदगी भर. मैयाचे घे दर्शन.
आणि इथूनच आपल्याला ही नर्मदा मैया इथं सरळ सरळ आपल्याला दिसते या ठिकाणावरून. नर्मदे हर.
छान आहे ना ग, आवडलं ना तुला?